मेनिस्कस रिपेअर की मेनिसेक्टमी? जर का आपल्या गुडघ्यामधील मेनिस्कस म्हणजे गुडघ्यामधील जी गादी आहे ती जर का फाटलेली असेल तर या दोन्हीपैकी कुठली सर्जरी आपल्याला करणं गरजेचं आहे, कुठल्या सर्जरीचे फायदे काय आहेत, मेनिस्कस रिपेअर आपण कुठल्या पेशंट्समध्ये करू शकतो आणि मेनिसेक्टमी म्हणजे जी ती गादी थोडंसं कट करण्याची जी सर्जरी आहे ही कोणामध्ये केली पाहिजे. तर अगोदर आपण जाणून घेऊया की मेनिस्कस रिपेअर हे कोणामध्ये करायला पाहिजे. जेव्हा पण आपले गुडघ्यामधील गादी फाटलेली असते तेव्हा गुडघ्यामध्ये दुखण्याचा त्रास होतो, नॉर्मल आपण चालू शकत नाही आणि वारंवार लॉकिंग एपिसोड्स व्हायला लागतात, जेणेकरून की गुडघा जो आहे तो एका पोझिशनमध्ये जाम होऊन जातो आणि खूप दुखायला लागतो. तर अशा वेळी आपण MRI करून ते डायग्नोज करणं गरजेचं आहे आणि MRIमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं की गुडघ्याची गादी फाटलेली आहे. जर का आपल्या MRIमध्ये आपल्याला दिसत असेल की गुडघ्याची गादी फाटलेली आहे तर निश्चितपणे एक दुर्बिणीची सर्जरी आपण यासाठी करू शकतो, ज्यामध्ये आपण जी फाटलेली गादी आहे त्या गादीला टाके घेऊन पूर्वीसारखं रिपेअर करू शकतो. या प्रोसिजरनंतर गुडघ्याची गादी स्वतःहून भरण्यासाठी काही वेळ लागतो, 5 ते 6 महिनेपर्यंत या प्रोसिजरसाठी वेळ लागतो आणि त्यानंतर ती गादी पूर्ववत पहिल्यासारखी होऊ शकते. तर मेनिसेक्टमी म्हणजे गुडघ्यातल्या गादीचा तो भाग काढून टाकणे ही प्रोसिजर काय आहे आणि ही कुठल्या पेशंट्समध्ये करायला पाहिजे हे आपण जाणून घेऊया. तर गुडघ्याची गादी काढून टाकणे म्हणजे दोन्ही हाडांच्या मधलं कुशन हे आपण काढून टाकणे ही सर्जरी फक्त सिलेक्टिव्ह पेशंट्समध्येच रिकमेंडेड असते. जर का आपल्या MRI रिपोर्टमध्ये मेनिस्कस टिअर विथ फ्लॅप असं दिलेलं असेल, म्हणजे आपल्या गादी फाटून गादीचा एक तुकडा फ्लॅपच्या स्वरूपामध्ये अडकलेला आहे आणि तो त्यामुळे आपल्याला गुडघ्यामध्ये दुखत आहे, अशा वेळी जर का असं कंडिशन असेल तरच जो फ्लॅप बनलेला आहे तो फक्त तेवढा भाग काढून घेऊन आपण त्या रुग्णांना आराम देऊ शकतो. फक्त या कंडिशनमध्येच मेनिसेक्टमी ही सर्जरी रिकमेंड केली जाते. बाकी कुठलाही मेनिस्कल इंजुरी असेल तर त्यामध्ये आपण मेनिस्कस रिपेअर ही सर्जरी रिकमेंड करतो आणि आजकाल वर्ल्ड वाईड तीच सर्जरी रिकमेंड केली जाते, कारण गुडघ्यामधील गादी जर का आपण काढून टाकली तर दोन्ही हाडांचं एकमेकांसोबतचा कॉन्टॅक्ट जो आहे तो वाढतो आणि त्यामुळे ऑस्टिओआर्थरायटिस लवकर येण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे स्पेसिफिक इंडिकेशन म्हणजे जर का फक्त फ्लॅप बनलेला असेल मिनिस्कसचा तरच मेनिसेक्टमी ही सर्जरी रिकमेंडेड आहे. नाहीतर बाकी सर्व मेनिस्कस टियर्समध्ये मिनिस्कल रिपेअर हे केलं पाहिजे आणि त्याचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत. याबद्दल अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही निश्चितपणे आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचे नंबर्स स्क्रीनवरती दिलेले आहेत. आम्ही निश्चितपणे तुम्हाला यामध्ये मदत करू. Thank you.